कोवी वाव का देखो देख छोटी सी आई चल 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 छोड़ दे मेरे.
तर आपल्या इथे चिमण्या तुम्ही बघू शकता. आता आपण त्यांना दाणे टाकू. पक्क्या भरपूर आता चिमण्या येतील बा. पावसाळ्यात निसर्गमय वातावरण मस्त वाटतं. फुला बिला अशी भरपूर चिमण्या येतात. ही फुला पण आलती खुरली मिनीच, रेन लिली बोलतात. मस्त फुला, चिमण्या बघू शकता तुम्ही. मी अशीच टाय रांगोळी काढली, म्हणजे टाइमपास नाही, असंच रांगोळी काढली. पाऊस येते ना, असं दुपारीचे झोप पण नाही, तर मी बघा मस्त रांगोळी काढली कशी आहे. मस्त हिरवळ असा निसर्गाच्या सानिध्यात आमचं गाव आणि इकडं डोंगर, डोंगरावर पण जाऊ आपण. इकडं असं डोंगर मस्तपैकी. ऐ बाप, ऐ बैलाला आहे रिया, बघ कसं पातुऱ्यांची पानं खाली रिया. ए बैल कोणचा अगं माहिती कसं सोडले बा आमची झाडा खात. आता मला फिरलं डोका आहे रिया. हा तर बघा कसं आमच्या पातोऱ्या खातोय पाना. ए बाबा श्रावण आले ना, नको ना मारशील बिरशील तिकडे गावात का गावात बाबा ढुंबलशील. अगं बाय बाबा, ए कोण गवारी आहे? लक्ष ठेवा जरा. डुमलाचं कोणला. ए पोरांत भला आहे बा, तो ब- बैल मारीला काय बाय ओ. ओ देखो कैसा डेंजर आहे. आता आमच्या या झाडाला बी आता फुलं आहेत चालली. तिथं पाय दिला म्हटलं काय आमच्या इथं आंदलवाट पण जाम मोठी आहे. हो तरी दाप ए बाय चिचो याच्यावर पाय दिला, याच्यावर पाय दिला ना मी असं फटकीन मी घाबरलो बघ. तर याच्यांची फुला म्हणजे येऊ लागली कशी आहे माहित नाही. ए बाय परत बैलाला हे बाबा, हे कोणी असं सोडलं बैल? गवारी पण थांबवत जा ना जरा. तू कोणला डुंबलाचा बारीक पोराना. तर या यांचे पण मस्त फुलं आहेत आणि वासावरा भारी अजून नाही आली. इकडे पण अशी ती पिवली फुलं आहेत आणि सूर्यफुलांसारखी छोटीशी फुलं, जाम भारी. जसं निसर्गान माणसाला कसा मस्त, निसर्गान मस्त वाटतं, निसर्गान मस्त वाटतं माणसाला कसा. झाडा पाना बघून माणसाला कसं फ्रेश वाटतं. हे आमचं निंबूचा झाड, हे पातोऱ्याचे कालच पातोऱ्या बनवल्या. तर चला आता बघू. मी म्हणजे जास्त पावसाचे वैताग येतं बाहेर नाही, मी घरांचेच खिडकींचेच निसर्ग बघता. आणि इथं पक्का मोठा म्हणजे आंधली चिरा असतो, आंधली बोलताना आंधलवाट पक्का मोठा म्हणजे जामच मोठा हल्ली. आम्हाला भीती लागते, आम्ही नाही बाहेर जास्त. आणि फुल तुम्ही बघू शकता, अप्रतिम असं फुल आहे. हे आता मी तोडता झाडा पानं, नाही तर या होताना खराब होताना, मग मी आता तोडता. पहिले नव्हती तोडीत, आता तोडता. हे बघ ना किती मस्त वाटतं. पातोऱ्यांची पानं मी अशीच लावलेली तर मस्त झाली. इशू आहे ना इकडं, इकडे ना पातोऱ्यांची पानं नाव सांगे ना पटकन. पातोऱ्यांची पानं त्याच्या पा पाणी राहतं बघे पटकन. पहिले इकडे ना, हे पहिले असं बारीक होतं ना, इकडे बघे ना पटकन, आयडिया दाखवता खरंच. हे बाबा चिरा बिरा नाही ना. हे बघ ह्याच्यानं पाणी ठेवलं ना, आम्ही बारीक होतो ना, हे बघ ह्याच्यानं पाणी बघ मोती बनतोय बा. पाणी आहे का? हे बघ असं पाणी आहे. हे बघ, हे असं या करून दाख, याच्या पाणी असं घे, पाणी झेलकाचा असा. हे बघ, हे बघ, झेलकला झेलकला, बाई बाई किती पाना बघ ना, भारी सुंदर पाना हे बा. ए झेलकला झेलकला, याला जमला जमला, ए जमला जमला याला.
जाणार
Riya very nice, very nice. जमला जमला बघा, इशूला जमला.
मुला.
किती मस्त ना. असं वाटतं पातोड्यांची पानांना बघतच राहावा ना, असं वाटतं तोडूच नाही वाटत, पण तोडायला लागतील नाही तर कोणतरी येईल ना तोडून नेल.
हा.
श्रावणाच्या पहिल्या दिवशी आपण यांची रेसिपी बघू, पहिल्या सोमवारी. बोल ना, हे केवढा मोठा आला बा याचा. पहिले बारीकपणा कोण कोण असा करायचा, आम्ही पण करायचो.
मी पण.
जी नाईन्टीजची लोकांना ती करायची. आताची पोरांना नुसतं मोबाईल लागतं, मोबाईल. ए बाबा माझा मोबाईल भिजला ना, काय नाही ना. आताच्या पोरांना मोबाईल लागतं. आम्ही चल भिजू आपण, पिसाल ती नंतर दाखवूच.
चल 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 भिजू नंतर ये. इकडं याच्यान पण मस्त फुलं आहेत आणि अशी. तर आमची लाईट आमची लाईट बघा आज ल- लवकरच दिले. दोन महिने बंद होती, आज काय माहिती पाचलाच चालू केली. लाईट असली ना आम्हाला मस्त वाटतं, नाही तर एकदम असा जंगल जंगल आमचे. कुठे बाई बाबा बैल हो कोणचा तुम हा का? हे बा आम्हाला तिथं कोण डुमलाच्या वरी. हे बा आता इकडं आला. ती सगळी पा पानाखाली पातोऱ्यांची वेणी. तर कोणचा बैल आहे तरी जरा आमची पानाखाली पातोऱ्यांची. तर आता पका पाणी आला. बाय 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 बाय. आपण चाललो घरात. यो कढीपत्ता तोडले, यो कढीपत्ता तोडले, आपल्या घरचा कढीपत्ता मी आणले. आणि असं बारीक बारीक पाऊस चालू ह, पाऊस चालू ह. आणि डोंगर आता काहीच नाही दिसत. हर्षू उठून सकाळी डोंगरावर. हर्षू आला का रोजची तो पाचलाच आला जलच डोंगरावर. मी बोललो मना सांगायचं ना, तो तो बोललो पोरांच्या बरोबर जातो ना. तर श्रावण महिन्यानं आपण जाऊ डोंगरावर, इथं डोंगर जवळच आमच्या इथं. पाचच मिनटं म्हणजे पाच पण नाही लागत. तर मस्त पाऊस पडतो रिमझिम रिमझिम, हिरवागार असा मस्त. चिमण्या पळायला म्हणजे निंगूत पक्या चिमण्या आलत्या. पक्या म्हणजे मोजता पण नाही येणार आवरे चिमण्या कुठले येतात काय माहिती. आता पाऊस आला ना पळाले झाडां राहतात. यावी सकाळचे दाणं टाकलं ना पक्या येतात. आणि आता मिनी पण टाकलं दाणं ते पळाल्या. दाणं आपलं भिजलं सगळं. मोर पण येतात. सकाळी डोंगरावर गेलो ना मोरांचा मस्त म्याव म्याव मस्त आवाज येतो. त्याचे नेतान पक्षी म्हणजे पण सगळी सांगतात पण मी तो झोपलेलो असतो. चला आता चहा बनवू.